अगोदर आपण जेव्हा गुणाकार केलो तेव्हा दोन अंकीला एक अंकीने गुणण्याचा केलं होतं, बरोबर आहे. पण आता आपण गुणाकार लॅटिस पद्धतीनेच दोन अंकीला दोन अंकीने गुणणे करायचा आहे. ठीक आहे. आता हे किती आहेत सांग बरं आरुषी, आपलं श्रुतिका.
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न गुणिले
पंचवीस.
पंचवीस.
पंचवीस. अठ्ठावन्न गुणिले पंचवीस.
गुणिले पंचवीस.
अठ्ठावन्न गुणिले पंचवीस. अठ्ठावन्न म्हणजे किती दशक आणि किती एकक?
पाच दशक
पाच दशक
एक एक
आठ.
एक.
एक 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 मिनिट थांब थांब.
पाच.
हा तू सांग रे किती दशक?
पाच दशक आठ एकक.
पाच.
पाच दशक म्हणजे इथं किती लिहिणार मी? पन्नास.
पन्नास.
आणि इथे आठ.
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 हा आता तू सांग बरं इथं किती दशक किती एकक?
दोन दशक पाच एकक.
दोन दशक. दोन दशक म्हणजे मी इथे किती लिहिणार?
वीस.
आणि पाच एकक म्हणजे इथे.
पाच.
आता या सगळ्यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. लक्षात आलं? आता बघा इथला एक शून्य दिला, इथला एक शून्य इथे दिला, लक्षात आलं? इथला एक शून्य, इथला एक शून्य, असे दोन शून्य आपण या ठिकाणी दिले. दिले का? हा आता पाचचा पाडा कितीपर्यंत म्हणणार आहोत आपण?
दोन.
दोन.
पाच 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 दहा.
पाच दोन्ही दहा.
दहा.
पाचचा पाडा दोन पर्यंत म्हणायचा आहे. पाच दोन्ही.
दहा.
आता परत आता या ठिकाणीच बघा इथे एक शून्य इथे घेऊन टाकला आपण, बरोबर आहे.
हा.
आता पाचचा पाडा कितीपर्यंत म्हणायचा?
पाच.
पाच.
पाच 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 दहा, पाच त्रिक पंधरा, पाच
एक मिनिट.
वीस.
पाच पाच पंचवीस.
पाचा पाचा
पंचवीस.
पंचवीस.
पंचवीस. आता परत इथे इथे आता आठचा आणि वीसचा गुणाकार करायचा आहे, बरोबर आहे. वीस, वीस मध्ये एक शून्य आहे इथे देऊन टाका. मग परत आठचा पाडा आपल्याला दोन पर्यंत म्हणायचा आहे.
आठ. आठ.
आठ आठ.
हा हा तू म्हण.
आठ आठ सोळा.
आठ दोन्ही सोळा.
सोळा.
मग आता आठचा पाडा कितीपर्यंत म्हणायचा आहे?
पाच.
पाच. आठ एक आठ, आठ सोळा, आठ चौक चोवीस, आठ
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 एक आठ, एक आठ, आठ सोळा,
आठ चोवीस.
आठ त्रिक चोवीस,
आठ चौक बत्तीस.
चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ
आठ पंचा चाळीस.
चाळीस. एवढं लक्षात आलं सगळ्यांच्या?
आलं.
आता इथं किती आहेत?
शंभर.
आ, हा, हा.
हजार.
हजार. एक हजार. इथे किती आहेत?
एकशे साठ.
एकशे.
साठ.
एककच्या ठिकाणी एकक लिहायचा असतो.
इथं सहा झाले.
एकशे साठ झालं. हा आता हे किती आहेत?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
किती आहेत बेटा?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
शाबाश. एककच्या ठिकाणी एकक लिहिला, दशकच्या ठिकाणी दशक लिहिला, शतकच्या ठिकाणी शतक. दोनशे पन्नास आलं. आता इथं किती आहे?
चाळीस.
किती?
चाळीस.
बघ बरं आरुष किती आहे?
चाळीस.
चाळीस. मग चाळीस कसं लिहिणार? अलीकडे तुला इकडे. हा, चाळीस कसं लिहिणार? इथे किती लिहिणार? शून्य.
शून्य.
आणि इथं चार.
चार.
लक्षात आलं?
आलं.
मग आता या सर्वांची काय करायचं आपल्याला?
बेरीज.
शून्यला शून्य, सहा, थांबा, सहा आणि पाच मोजायचे आपल्याला.
शून्य. पाच अकरा.
सहाच्या पुढे सात, आठ,
पंधरा. आठ, नऊ, दहा, अकरा.
अकराच्या पुढे परत चार मोजायचे.
बारा, तेरा, चौदा, पंधरा.
पंधराला
पाच, हातच्याला एक.
एक, दोन
दोन, तीन, चार.
आणि हे एक ला बघा, उत्तर आलं एक हजार चारशे पन्नास.
एक. चारशे पन्नास.
उत्तर किती आलं?
एक हजार चारशे पन्नास.
समजलं का सगळ्यांना?
समजलं.